नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पैठण, जिल्हा संभाजीनगर. आवक आली 4 क्विंटल, किमान दर आहे 6400, कमाल आणि सर्वसाधारण दर तोच आहे 6400 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे औसा, जिल्हा लातूर. आवक आलेली 6 क्विंटल, किमान दर आहे 5811, कमाल दर आहे 6101, सर्वसाधारण दर आहे 5971 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे भोकर, जिल्हा नांदेड. आवक आलेली 18 क्विंटल, किमान दर आहे 5900, कमाल आणि सर्वसाधारण दर तोच आहे 5900 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे दौंड. आवक आलेले 1 क्विंटल, किमान कमाल आणि सर्वसाधारण दर आहे 5400 रुपये.